नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवनीत प्रश्नसंचामधील पहिल्या पेपरचे पहिले 5 प्रश्न. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा पहिला प्रश्न काय येतोय. बघा पहिला प्रश्न आहे की 1 ते 100 या संख्या लिहिल्या असता 9 हा अंक किती वेळा येतो. पहिल्या पाठामध्ये तुम्हाला अंकांच्या वारंवारतेचा तक्ता आहे, मग 1 ते 100 सुद्धा आहे आणि 2 अंकी संख्येचा म्हणजेच 10 ते 99 सुद्धा आहे. तर याचं फायनल आन्सर येतं बाळांनो 20. 1 ते 100, 1 ते 100 मधील संख्या लिहिल्या असता 9 हा अंक किती वेळा येतो, तर एकूण 20 वेळा येतो. आणि तो कशा पद्धतीने येतो ते पहा, कारण की बऱ्याच जणांना काय असतं की कसा आला मॅडम, तर पहा 9, 19, 29, 39, 49, 59, 69, 79, ठीक आहे, 89 आणि 90, एकूण 10 वेळ झालं. बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10, ठीक आहे, 10 झालं. आता 91 ते 99 मध्ये 9 हा अंक एकूण 10 वेळेस येतो. मग 10 अधिक 10 किती झाले 20. तो फायनल आन्सर आपला 20 आलेले बाळांनो. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे, अतिशय सोपं आहे. आता यापुढे आपण दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न काय आहे, तर 9, 6 आणि 0 या अंकांपासून तयार केलेली 3 अंकी मोठ्यातली मोठी संख्या आणि 3 अंकी लहानातली लहान संख्यांचा गुणाकार किती आहे. मग या ठिकाणी अंक कोणते ते आधी लिहून घ्यायचे. बघा अंक कोणते आहेत, तर अंक आहेत 9, 6, 0. ठीक आहे, यापासून आपण सर्वात मोठी संख्या म्हणजे मोठ्यातली मोठी म्हणजे सर्वात मोठी, सर्वात मोठी संख्या येणार 960. त्यानंतर सर्वात लहान संख्या येणार 609. ठीक आहे, सर्वात लहान संख्या कोणती येणार 609. आता या दोघांचा आपल्याला करायचा आहे गुणाकार. मग 960 गुणिले 609, 0 6 9 54, हात चाले 5, 9 9 81 अधिक 5 86, 0 0 0, त्यानंतर 6 0 0 6 6 36, हात चाले 3, 6 9 54 आणि 3 57. ठीक आहे, या पद्धतीने आता ऍडिशन करून घेऊया. 0 4 6 8 आणि 6 किती रे 14, हात चाले 1 7 आणि 1 8 आणि 5. बघा आपलं फायनल आन्सर ऑप्शन नंबर कुठं आहे, तर ऑप्शन नंबर सी मध्ये आहे. तर हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता नेक्स्ट एक्झाम्पल पाहूयात आपण, तिसरं उदाहरण.
तिसरं उदाहरण अपूर्णांक पाठामधलं आहे. बघा, एक अपूर्णांक तसाच किंवा समान राहतो. जर कंडिशन्स आपल्याला दिलेले आहेत की एक अपूर्णांक तुम्ही घेतला तर तो तसाच राहणार. मग कधी राहणार? तर ऑप्शन दिलेत पहा, एकाच संख्येची भर अंश आणि छेद यामध्ये घातली जातात. ऑप्शन बी आहे एकच संख्या अंश आणि छेद यामधून वजा केली जाते. सी आहे एकाच संख्येने अंश आणि छेद यांचा गुणाकार केल्यावर, आणि कॉमा देऊन पुढे काय लिहिले, शून्य वगळावा. जेव्हा आपण गुणाकार करणार आहोत कुठलीही संख्या घेऊन, मग ती कशी असणार आहे, त्यामध्ये शून्य नसणार आहे, म्हणजे शून्य तर घ्यायचा नाहीये, एक घेऊ शकता, 2, 3 जे तुम्हाला घ्यायचे ते, फक्त शून्य वगळत असं सांगितले. त्याला त्याच्या व्युत्क्रम गुणाकारल्यास, व्युत्क्रम म्हणजेच गुणाकार व्यस्त संख्या आहे, लक्षात घ्या बाळांनो. ठीक आहे, मग या ठिकाणी ऑप्शन सी तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. आता का असणार आहे सी? बघा, एकाच संख्येने अंश आणि छेद यांचा गुणाकार केल्यावर. मग आपण एक अपूर्णांक घेऊया 2/3. 2/3 अपूर्णांक घेतला असता आपण एकाच संख्येने गुणायचंय. ठीक आहे, मग आता मी एकच घेणार, कुठलीही संख्या घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, पण लहानात लहान संख्या घेतली ना पटकन उत्तर निघतं आणि करेक्ट उत्तर येतं. आता एक ह्या संख्येने मी अंशाला गुणते आणि त्याच सेम संख्येने मला छेदाला पण गुणायचं आहे, कारण की आपल्याला ऑप्शन मध्ये त्या पद्धतीने सांगितले. मग पहा कोणतं येणार आहे आन्सर, 2 अंश छेद 3 आहे की नाही? अपूर्णांक जसाच तसा राहिलाय. ठीक आहे, एकाच संख्येने अंश आणि छेद यांचा गुणाकार केल्यावर आणि काय होणार आपला, तो अपूर्णांक तसाच किंवा समान राहणार. बघा तसाच राहिलाय आहे की नाही? समान म्हणजे आता आपण दुसरी संख्या घेऊयात. बघा आता 3/6 आहे, मी 2 न गुणते आता अंश आणि छेदाला, समान संख्येने अंश आणि छेदाला गुणून घेतलं, इथं काय होणार 3 2 6 आणि 6 2 12. आता हा जो आलेला अपूर्णांक तो सममूल्य अपूर्णांक आहे, म्हणजे या दोघांची किंमत सारखी आहे. आता तुम्ही म्हणताल मॅडम इथं तर 6/12 आले आणि तुम्ही म्हणता की किंमत सारखी. बाळांनो तुम्हाला संक्षिप्त करून बघा, 100% इथं उत्तर काय येणार, 3/6 येणार. बघा बेत्रिक 6 आणि बेसक 12 आले की नाही उत्तर? सो अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. त्याच्यामुळे आपलं फायनल आन्सर येणार आहे एकाच संख्येने अंश आणि छेद यांचा गुणाकार केल्यावर. ठीक आहे, ऑप्शन सी आपलं अचूक उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. आता आपण बघूयात एकदम छानसा प्रश्न जो की आहे दशांश अपूर्णांक या पाठातील. बघा प्रश्न काय आहे, जर 4392 भागिले 3.66 बरोबर 1200 तर 439.2 भागिले 36.6 बरोबर किती? आता आपल्याला मस्तपैकी भागाकार करून घ्यायचा आहे. बघा भागाकार कशा पद्धतीने तुम्हाला करायचं या ठिकाणी तर 4392 भागिले 3.66. ठीक आहे, बरोबर काय दिलं आपल्याला 1200. आणि आपल्याला तर मध्ये काय दिलेले ते सुद्धा पाहायचं आणि त्या पद्धतीनं जरची कंडिशन करून घ्यायची आहे. मग बघा या ठिकाणी आता इथं 3.6 आहे, मात्र तर मध्ये काय आहे 36.6 आहे. मग आपण काय करूयात, एक दशांश एक स्थळ काय करूयात, दशांश चिन्ह सरकून घेऊयात उजवीकडे. ठीक आहे, मग संख्या काय तयार होईल 36.6. ठीक आहे, पण नियम काय आहे, जर तुम्ही छेदातील दशांश चिन्ह एक घर उजवीकडे सरकून घेत असाल तर अंशस्थानचा सुद्धा दशांश चिन्ह एक घर काय होणार बाळांनो, उजवीकडे सरकणार. ठीक आहे, मग आता इथं दशांश चिन्ह असतो, ओके, संख्येच्या शेवटी, मग तोही एक घर कुठे सरकणार, उजवीकडे. मग संख्या काय तयार झाली इथं 43,920 छेदामध्ये 36.6 बरोबर 1200. आता आपल्याला काय करायचंय, अंशस्थानची संख्या पाहिजे. छेदातली संख्या जशी आहे आपण या ठिकाणी करून घेतली, पण अंशस्थानी काय आहे 439.2. मग इथं बघा इथला डेसिमल पॉइंट 1 2 आणि हा दोनच घर आपल्याला सरकून घ्यायचा, म्हणजे 9च्या इथं आला पाहिजे तो 439.20 आहे ना, पण त्या पद्धतीनं झालं पाहिजे. आता इथं तर काही चेंज करून चालणार नाही, म्हणून या ठिकाणी आपल्याला चेंजेस इथं करता येतील. आता या दोघांचा संबंध भागाकारायचा, म्हणून इथला डेसिमल पॉइंट 1 आणि 2 घर काय होणार, कुठं डावीकडे सरकणार, कारण की हा डावीकडे सरकला म्हणून हा सुद्धा काय होणार, डावीकडे सरकणार, कारण की भागाकाराचा संबंध आहे. म्हणून आपलं फायनल आन्सर या ठिकाणी येणार 12. अशा पद्धतीनं तुम्हाला उत्तर काढायचं अतिशय सोपं आहे बाळांनो. आता नेक्स्ट एक्झाम्पल आपण बघूयात. पाचवा प्रश्न, एका चौरसाची परिमिती अशा आयताच्या परिमिती इतकी आहे ज्याची लांबी 17 मीटर आणि रुंदी 11 मीटर आहे, तर त्या चौरसाचे क्षेत्रफळ वर्ग मीटर मध्ये आहे. क्षेत्रफळ आपल्याला वर्ग मीटर किती दिलेलं आहे तेच काढायचंय. मग आपल्याला या ठिकाणी लांबी आणि रुंदी दिली आहे बाळांनो. चला बघूयात आपण काढून या ठिकाणी काय करावं लागेल. प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे, समजून घ्यायचा आणि त्यानंतर सोडवायचं. बघा चौरसाची परिमिती अशा आयताच्या परिमिती इतकी आहे, म्हणजे चौरसाची परिमिती बरोबर आयताची परिमिती असणार आहे. चौरसाची परिमिती बरोबर आयताची परिमिती. आपल्याला इथं व्हॅल्यूज आयताच्या दिलेल्या आहेत, म्हणजे आयताची लांबी आणि रुंदी दिली आहे. किती आयताची लांबी 17 मीटर. बघा आयताची जी लांबी आहे बाळांनो ती किती आहे 17 मीटर आणि रुंदी आहे 11 मीटर. आधी आपण काय करूयात, आयताच्या परिमितीचं सूत्र वापरून आयताची परिमिती काढून घेऊ शकतो आणि जेवढी आयताची परिमिती येणार आहे तेवढी चौरसाची परिमिती येणार आहे. मग आयताच्या परिमितीचं सूत्र 2 कंसात लांबी अधिक रुंदी, मग 2 कंसामध्ये 17 अधिक 11, 2 गुणिले 28. मग 28 दोन्ही 56 मीटर आयताची परिमिती आली. आता ज्या आयताची परिमिती बरोबर चौरसाची परिमिती, म्हणून चौरसाची परिमिती सुद्धा किती बाळांनो? 56 मीटर. आता परिमिती काढून घेतली, चौरसाची परिमिती आपल्याला मिळालेली आहे, पण चौरसाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी त्याची बाजू माहिती असणं आवश्यक आहे. मग आपण चौरसाच्या परिमितीवरून काय काढून घेऊ शकतो? चौरसाची बाजू काढून घेऊ शकतो. मग चौरसाच्या परिमितीचं सूत्र 4 गुणिले बाजू. ठीक आहे, मग 56 4 गुणिले बाजू, 56 भागिले 4 बरोबर बाजू. मग कॅन्सलेशन करून घेऊयात आपण. 4 1 4, 4 1 4, 4 चौक 16, बाजू किती आली? 16 आली. ठीक आहे, सॉरी 14 आली. मग या ठिकाणी बाळांनो, या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला? या ठिकाणी काय करायचं आपल्याला? 14चा वर्ग काढायचा, कारण की चौरसाचं क्षेत्रफळ काय? बाजूचा वर्ग. ठीक आहे, बाजू आहे 14 आणि 14 गुणिले 14 म्हणजे 14चा वर्ग निघणार, जो की आहे 196. मग 196 वर्ग मीटर हे तुमचं फायनल आन्सर असणार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने उत्तर काढायचं असतं तुम्हाला. आहे अतिशय सोपं, जे की आहे ऑप्शन नंबर ए मध्ये. समजलं सगळ्यांना? ओके, चला थांबूया त्या ठिकाणी. Tata, bye bye to all.